तुमच्या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ट्रायबल देखील आहे, इंडस्ट्री देखील आहे आणि पाण्याची कमतरता.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची कार्यकर्ता मेळावा संपन्न. शहापूरच्या विकासासाठी कटिबद्ध राहील सुरेश बाळ्यामामा म्हात्रे. शहापूर तालुक्यातील पिताश्री लॉन्स येथे 13 एप्रिल रोजी आयोजित केलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष कार्यकर्ता मेळाव्यात भाजप सरकारच्या दडपशाहीबद्दल नेहमीच आवाज उठवणारे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय महासचिव, स्टार प्रचारक व माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी आपल्या परखड भाषाशैलीत महायुतीचा खरपूस समाचार घेतला. या प्रसंगी हजारो कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी उपस्थिती दर्शवून सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांना पाठिंबा दर्शविला. 35 कोटी विकास निधी शहापूर तालुक्याला दिल्याचे भाजपाकडून सांगण्यात येते. मात्र एवढा निधी खर्च करून देखील शहापूरची पाणी टंचाई तीळमात्र देखील कमी झाली नाही. सर्वात मोठी गंभीर बाब म्हणजे तालुक्यात प्रचंड बेरोजगार तरुण आहेत. शहापुरातील माहुली किल्ला, आजोबा पर्वत यासारखी पर्यटन क्षेत्र आजही दुर्लक्षित आहेत. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने मला उमेदवारी देण्यात आली आहे. माझ्यावर विश्वास टाकून मला जर मतदार राजाने संसदेत पाठवले तर शहापुरातील बेरोजगार तरुण भिवंडी, पडगाव, वडपा या ठिकाणी रोजगारासाठी येताना दिसून येतात. संसदेत गेल्यास पहिल्यांदा गोडाऊन झोनसाठी अडसर असलेला पडघा टोल नाका कसारा घाटात बसवून शहापूर तालुक्यात गोडाऊन झोन तयार करून रोजगाराचा प्रश्न मार्गी लावेल, असे यावेळी बोलताना देखील आवर्जून सांगितले. शहापूर तालुक्यातील या मूलभूत सुविधा नक्कीच दूर करण्यासाठी यशस्वी प्रयत्न करेल, असे प्रतिपादन सुरेश म्हात्रे यांनी शहापुरातील पिताश्री लॉन्स येथे झालेल्या शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्ता मेळाव्यात केले. याप्रसंगी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे माजी आमदार पांडुरंग बरोरा, मुख्य प्रवक्ते ॲडव्होकेट महेश तपासे, स्टार प्रचारक राज राजापूरकर, पालघरचे आमदार व स्टार प्रचारक सुनील भुसारा, प्रदेश सचिव अविनाश देशमुख, जिल्हाध्यक्ष काशीनाथ पाटील, जिल्हा ग्रामीण महिला अध्यक्षा रुपाली कराळे, ठाणे पालघर प्रमुख विद्या वेखंडे, सामाजिक न्याय विभागाचे अविनाश थोरात, जिल्हा सचिव शोभा म्हात्रे, तालुका अध्यक्ष मनोज विशे, वाडा तालुका अध्यक्ष प्रमोद पाटील, शहापूर तालुका महिला अध्यक्षा रंजिता दुपारे, जिल्हा परिषद माजी कृषी व पशुसंवर्धन सभापती संजय निमसे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शहापूर तालुका बूथ प्रमुख व असनोली ग्रामपंचायत सदस्य अंकुश सातपुते यांनी केले.